नमस्कार मंडळी, मी सुनीता सुनीस किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. थंडीच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि थंडी म्हटलं की संध्याकाळचे चहाबरोबर काय ना काय आपल्याला चटपटीत खावंसं वाटतं. तर आज आपण मिनी समोस्याची रेसिपी घेऊन आलेलो आहोत. तर चला करूया रेसिपीला सुरुवात. त्यासाठी सर्वात आधी एका पॅनमध्ये 3 ते 4 चमचे तेल आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. तर खूप सोपी अशी समोस्याची रेसिपी आज आपण बनवणार आहोत. त्याचबरोबर इथे 2 बारीक चिरलेली हिरवी मिरची ॲड करून घेतलेली आहे. ठेचलेलं मी इथे आलं आणि लसूण घेतलेलं आहे. तुम्ही आलं लसणाची पेस्ट इथे वापरली तरीही चालेल. एक अर्धा मिनटं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर मध्यम आपल्याला आच इथे पर गॅस ठेवायचा आहे आणि हे अर्धा मिनिट आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे उकडून घेतलेले एक पाव कप इतकं मी वाटाणे घेतलेले आहे. हिरवे वाटाणे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त घेऊ शकता किंवा नाही वापरले तरीही चालेल, पण याचा टेस्ट छान येतं म्हणून मी पाव कप इतकं ॲड करून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे सर्व मसाले हळद, लाल तिखट, धणे पावडर, गरम मसाला, चाट मसाला, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ ॲड करून घेतलेलं आहे. सर्व मसालेसुद्धा आपल्याला याच्यात एक अर्धा मिनटं इतकं भाजून घ्यायचं आहे. जास्त हे भाजायचं नाही आपल्याला, लगेचच आपल्याला इथे उकळून स्मॅश केलेले बटाटे ॲड करून घ्यायचे आहे. तर मी इथे 4 ते 5 मध्यम आकाराचे बटाटे उकळून स्मॅश करून घेतलेले आहे. ते आपल्याला याच्यात ॲड करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित आपले मसाले भाजून झालेले आहे, बटाटे याच्यात ॲड करून झालेले आहे. आता जे सर्व बटाटे आहे मसाल्यामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यात शेंगदाणे सुद्धा ॲड करू शकता किंवा काजूसुद्धा ॲड करू शकता. मी अगदी सोप्या पद्धतीने आणि मस्त चविष्ट असे समोसे बनवून इथे तयार करणार आहे. तर माझ्या घरी जास्त शेंगदाणे किंवा काजू खात नाही म्हणून मी इथे वापरत नाही आहे. तर तुम्हाला हवं असेल तर फ्राय केलेले काजू किंवा फ्राय केलेले शेंगदाणेसुद्धा तुम्ही याच्यात ॲड करू शकता. तर हळूहळू करत तुम्ही बघू शकता पूर्ण मसाला याच्यात मिक्स करून घेतलेला आहे. बटाटा व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स झालेला आहे. कलर तुम्ही बघू शकता मस्त छान आलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यात बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे. स्वच्छ धुवून ॲड करून घेतलेली आहे. त्याचबरोबर एक चमचाभर मी इथे कसुरी मेथी ॲड करून घेतलेली आहे. तर जेव्हा तुम्ही घरी समोसे बनवाल तेव्हा नक्की कसुरी मेथी ॲड करा, याच्याने चव खूप छान येते आणि अगदी बाजारासारखी याची चव येते. तर तुम्ही बघू शकता सर्व जिन्नस इथे व्यवस्थित मिक्स करून झालेले आहे. गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि सारण थंड करून घ्यायचं आहे. आता मी इथे घेतलेला आहे एक कपभर इतकं मैदा, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ, एक चमचाभर इतकं ओवं ह्याच्यात ॲड करून घेतलेलं आहे. 1-2 चमचे इतके आपल्याला याच्यात तूप ॲड करून घ्यायचं आहे, म्हणजे जे आपले समोसेचं कवर आहे ते अगदी मस्त खुशखुशीत होईल. तर तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित इथे पीठ मी मिक्स करून घेते.
आता आपल्याला जे तूप आहे ते याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जे तूप आहे ते व्यवस्थित पिठामध्ये व्यवस्थित एकजीव होईल. तर इथे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला थोडं थोडं करत याच्यात पाणी ॲड करून घ्यायचं आहे आणि थोडंसं घट्ट असं आपल्याला पीठ इथे मळून घ्यायचं आहे. जसं चपातीला आपण करतो तसं नाही, थोडंसं घट्ट आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे जे समोस्याची पारी असेल ते व्यवस्थित लाटता येईल आपल्याला. तर तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित हे पीठ मळून झालेलं आहे. याच्यावर थोडंसं आपल्याला तूप किंवा तेल लावायचं आहे आणि झाकण लावून याला एक 5 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं आहे, म्हणजे जे पीठ आहे ते व्यवस्थित मऊ होईल, सेट होईल. तर पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. झाकण लावून आपल्याला हे 5 मिनटं ठेवायचं आहे, म्हणजे पीठ व्यवस्थित सेट होईल. तर 5 मिनटं इथे झालेले आहे. पीठ आपला व्यवस्थित सेट झालेलं आहे, सारणसुद्धा व्यवस्थित थंड झालेलं आहे. आता आपल्याला छोटे छोटे असे समोसे करायचे आहे. त्यासाठी आपण सर्वात आधी जे पीठ आहे थोडासा तूप लावून हे व्यवस्थित मऊ करून घेऊया. तर तुम्ही ते बघू शकता पीठ अगदी मऊ झालेलं आहे, मस्त लुसलुशीत झालेलं आहे. आपण जास्तसुद्धा पिठाला इथे घट्ट ठेवलेलं नाही आहे किंवा पातळ जसं आपण चपातीला करतो तसंसुद्धा ठेवलेलं नाही आहे. तर मध्यम आकाराचं पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित पीठ मळून झालेलं आहे. आता आपल्याला याचं छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे. जसं आपण पुरीला करतो ना अगदी तसेच आपल्याला हे गोळे करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता जसे आपण पुरीला गोळे करून घेतो अगदी तसे इथे गोळे मी तयार करून घेतलेले आहे. आता एक एक करत आपण याला इथे पारी लाटून घ्यायची आहे. तर याला सर्वात आधी मी गोळ करून ठेवते आणि जेव्हा तुम्ही पीठ एका भांड्यात ठेवा तेव्हा झाकून ठेवा, म्हणजे पीठ आपला सुकणार नाही आणि व्यवस्थित आपली जी पारी आहे ते तयार होते. आता एक गोळा घ्यायचा आहे. आता आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. जास्त पातळसुद्धा नको आणि जास्त जाडसुद्धा नको, अगदी मध्यम आकाराचं आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. मस्त म्हणजे जे समोसे आहे आपले ते व्यवस्थित खुशखुशीत होईल. जास्त पातळ जर तुम्ही केलं तर जे समोस्याचं जे कवर आहे ते अगदी क्रिस्पी होईल आणि कडकसुद्धा लागेल खाताना. तर मस्त खुशखुशीत होण्याकरता थोडंसं आपल्याला हे जाडसर ठेवायचं आहे, अगदी जाडसर नको, मध्यम आकाराचं आपल्याला हे ठेवायचं आहे. तर इथे गोल आपण पुरी इथे लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्याला मधोमधी कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता जास्त पातळसुद्धा नाही आहे आणि जास्त जाडसुद्धा नाही आहे. आता आपल्याला हे एक मधोमध याला कापून घ्यायचं आहे, म्हणजे याचे दोन भाग करून घ्यायचं आहे. आणि जे कडे आहे त्याला आपण थोडासा पाण्याचा हात लावून याला आपण फोल्ड करून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता पाण्याचा हात आपण एका बाजूला लावून घेतलेला आहे आणि आपल्याला हे त्रिकोण असं चिटकून घ्यायचं आहे, म्हणजे अजिबात जे तेलात आपण सोडू ते तर निघणार नाही. तर तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित छोटे छोटे आपले हे mini samosa बनवून तयार होतील. खूप सोपी पद्धत आहे आणि अगदी पटकन हे बनवून तयारसुद्धा होतात. तर तुम्ही इथे बघू शकता छोटीशी आपली पारी बनवून तयार झालेली आहे.
फक्त याला चिटकवताना तुम्ही लक्षात ठेवा की व्यवस्थित आपल्याला चिटकून घ्यायचं आहे, नाहीतर तेलात जेव्हा आपण याला सोडू तर ते तेलात सुटण्याची शक्यता असते आणि सारण आपला पूर्ण तेलामध्ये सुटू शकतो. तर तुम्ही ते बघू शकता, सारण एक अर्धा चमचा मी याच्यात ॲड करून घेतलेला आहे. थोडासा पाण्याचा हात लावून थोडासा यातला मधोमध थोडासा दुमडून आपल्याला हे चिटकून घ्यायचं आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता आणि अगदी सोप्या पद्धतीने हे आपला समोसा बनवून तयार झालेला आहे. याच प्रकारे आपण सर्व समोसे इथे बनवून तयार करू शकतो. अगदी छोटे छोटे मस्त mini samosa बनवून तयार होतात. तर तुम्ही इथे बघू शकता, दुसरासुद्धा समोसा आपण इथे बनवून तयार करून घेऊ. थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि त्रिकोणी आकारामध्ये आपल्याला हे फोल्ड करायचा आणि व्यवस्थित हे जे कडा आहे याला आपल्याला दाबून घ्यायचं आहे. पारी व्यवस्थित आपल्याला चिटकून घ्यायची आहे. त्यानंतर जे सारण आहे आपल्याला एक अर्धा चमचा याच्यात भरून घ्यायचा आहे आणि जे कॉर्नर्स आहे कडे त्यालासुद्धा थोडासा पाणी लावून पुन्हा आपल्याला ते व्यवस्थित चिटवून घ्यायचं आहे. तर इथे अर्धा चमचा इतका सारण मी पुन्हा याच्यात ॲड करून घेतलेला आहे. तर थोडंसं जास्त सारण झालं की आपल्याला काढून घ्यायचं आहे, म्हणजे ते फुटणार नाही याची शक्यता असते, म्हणून आपण सारण थोडंसं कमीच ठेवलेलं आहे. कारण आपण जे समोसे आज बनवणार आहोत ते अगदी मिनी समोसे, छोटे छोटे जे समोसे आहेत ते बनवणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता, व्यवस्थित आपण हे चिटकून घेऊया. थोडासा पाण्याचा हात आपण लावून हे व्यवस्थित याचे कडा असं दाबून घेऊया. तर याच प्रकारे आपल्याला सर्व समोसे इथे बनवून तयार करून घ्यायचे आहे. तर मस्त आपले mini samosa इथे बनवून तयार होतात. तर तुम्ही इथे बघू शकता, हे सर्व समोसे मी बनवून तयार करून घेतलेले आहे. आता आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तर दिसायला तुम्ही बघू शकता मस्त छान दिसत आहे. आता आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तर एका बाजूला तेलसुद्धा मी थोडंसं गरम करायला ठेवलं होतं. तेल आपल्याला खूप असं गरम करायचं नाही आहे, मध्यम आचेवर गरम करायचं आहे. आणि जेव्हा आपण याच्यात समोसे सोडू तर तेल अगदी कमी आचेवर ठेवून हळूहळू करत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. जसे जसे हे तळून वर येईल तेव्हाच आपल्याला हे पलटून घ्यायचं आहे. त्याआधी आपल्याला हे पलटायचं नाही आहे, कारण जितकं मध्यम आचेवर आपण हे तळू तितके समोसे आपले खुशखुशीत होतात. तर तुम्ही इथे बघू शकता, आपले हे समोसे पूर्ण बनवून तयार झालेले आहेत, तळून झालेले आहे. तुम्ही कलर बघू शकता, मस्त छान आलेला आहे. दोन्हीही बाजूने मस्त व्यवस्थित तळून झालेले आहे. 7 ते 7 मिनिट एका बॅचला तळायला इतकं वेळ लागतं. तर तुम्ही इथे बघू शकता, मस्त आपले हे खुशखुशीत आणि मिनी समोसे बनवून तयार झालेले आहे. तुम्ही कलर बघू शकता, मस्त छान आलेला आहे. हिरवी मिरची आणि जे चिंच गुळाची चटणी असते त्याच्याबरोबर मी सर्व केलेलं आहे. मस्त आपले हे मिनी समोसे बनवून तयार झालेले आहे. संध्याकाळच्या वेळी चहाच्या बरोबर खायला अगदी छान लागतात. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी असे छान छान रेसिपी पुन्हा घेऊन येत राहणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.